तुमच्यावर जळणाऱ्या लोकांपासून या गोष्टी लपवून ठेवा, नाहीतर हे लोक तुमच्या आयुष्याचं वाटोळं करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात जे वरून आपले वाटतात, पण आतून आपल्या प्रगतीवर, आनंदावर आणि शांततेवर जळत असतात. ते तुमचं यश पाहून हसतात, पण मनात मात्र तुमचं नुकसान कसं होईल याचाच विचार करत असतात. अशा लोकांना तुमच्या आयुष्याची सगळी माहिती दिली तर ते त्या माहितीचा वापर तुमच्या विरोधात करतात. कधी चुकीचे सल्ले देऊन, कधी नकारात्मक बोलून, तर कधी इतरांच्या कानात विष ओतून ते तुमचा आत्मविश्वास कमी करतात. म्हणूनच आयुष्यात प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगणं ही फार मोठी चूक ठरते. काही गोष्टी गुप्त ठेवल्या तरच तुमचं मन शांत राहतं, तुमची दिशा स्पष्ट राहते आणि तुमचं यश सुरक्षित राहतं. जळणाऱ्या लोकांपासून स्वतःचं आयुष्य, स्वप्न आणि मेहनत वाचवण्यासाठी काय लपवून ठेवायला हवं हे समजून घेणं आज खूप गरजेचं आहे, कारण एक चुकीचं उघडपण तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करायला लावू शकतं. नंबर 1, भविष्यातील योजना. तुमच्या भविष्यातील योजना कधीही तुमच्यावर जळणाऱ्या लोकांसमोर सांगू नका, कारण त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही. तुम्ही पुढे काय करणार आहात हे कळल्यावर ते वरून पाठिंबा देत असल्यासारखे वागतात, पण आतून मात्र नकारात्मक विचार करत असतात. कधी ते प्रश्न विचारून तुमच्या मनात शंका निर्माण करतात, कधी चुकीचा सल्ला देऊन तुमचा गोंधळ उडवतात. काही वेळा तुमच्या योजनांबद्दल इतरांशी चुकीच्या पद्धतीने बोलतात. यामुळे तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी होतो, मन अस्थिर होतं आणि निर्णय कमजोर होतात. म्हणूनच योजना मनात ठेवा, शांतपणे मेहनत करा आणि काम पूर्ण झाल्यावरच यश लोकांसमोर येऊ द्या. नंबर 2, आर्थिक माहिती. तुमचं उत्पन्न, बचत, खर्च किंवा गुंतवणूक याबद्दल जळणाऱ्या लोकांशी कधीही मोकळेपणाने बोलू नका. त्यांना तुमची आर्थिक स्थिती कळली की तुलना सुरू होते आणि मनात जळजळ निर्माण होते. काही जण टोमणे मारतात, तर काही जण गरज नसताना उधार मागू लागतात. कधी तुमच्याबद्दल गैरसमज पसरवले जातात की तुम्ही खूप श्रीमंत आहात किंवा उगाचच पैसे उधळता. यामुळे नात्यांमध्ये तणाव वाढतो, तुमचं मन अस्वस्थ राहतं आणि शांतता निघून जाते. आर्थिक बाबी खाजगी ठेवल्या तर निर्णय स्पष्ट राहतात. म्हणूनच पैशाची माहिती मर्यादित लोकांपुरतीच ठेवा, तेच तुमच्यासाठी सुरक्षित ठरेल. नंबर 3, वैयक्तिक अडचणी. तुमच्या आयुष्यातील समस्या, दुःख किंवा मानसिक त्रास जळणाऱ्या लोकांसमोर कधीही मोकळेपणाने मांडू नका. अशा लोकांना तुमची कमजोरी कळली की ते त्याचाच वापर तुमच्या विरोधात करतात. कधी ते तुमच्या अडचणींची खिल्ली उडवतात, तर कधी पाठीमागे चुकीच्या पद्धतीने बोलतात. काही वेळा ते तुमच्या समस्यांना मोठं करून इतरांपर्यंत पोहोचवतात. यामुळे तुमचा आत्मसन्मान दुखावतो आणि मन अधिक अस्वस्थ होतं, विश्वास हरवतो आणि एकटेपणाची भावना वाढते. प्रत्येक वेळी सहानुभूती मिळेलच असं नाही, हे लक्षात ठेवा. म्हणूनच तुमच्या अडचणी फक्त विश्वासू माणसालाच सांगा, बाकी सर्वांपासून त्या लपवून ठेवा. नंबर 4, तुमचा आनंद आणि समाधान. तुम्ही आयुष्यात किती आनंदी आहात, मनाने किती समाधानी आहात हे जळणाऱ्या लोकांना जास्त दाखवू नका.
दुसऱ्याचा आनंद पाहून काही लोकांच्या मनात असूया निर्माण होते. ते कधी टोमणे मारून, कधी नकारात्मक बोलून तुमच्या आनंदात खोडा घालण्याचा प्रयत्न करतात. काही वेळा विनाकारण वाईट गोष्टी सांगून तुमचं मन अस्वस्थ करतात. हळूहळू तुमचा उत्साह कमी होऊ लागतो. मन शांत राहण्याऐवजी तणाव वाढतो. आनंद ही खूप नाजूक गोष्ट आहे. तो जितका मनात जपला तितका टिकतो. म्हणूनच तुमचा आनंद सगळ्यांना न दाखवता स्वतःपुरताच ठेवा. नंबर 5, तुमची मेहनत आणि संघर्ष. तुम्ही आयुष्यात किती कष्ट करता, किती संघर्षातून पुढे आला आहात हे जळणाऱ्या लोकांसमोर वारंवार सांगू नका. अशा लोकांना तुमची मेहनत मान्य करायची नसते. ते यात काय एवढं असं म्हणून तुमच्या प्रयत्नांना कमी लेखतात. यामुळे तुमचा उत्साह हळूहळू कमी होतो. कष्टाची किंमत न मिळाल्याची भावना मनात घर करते. काही वेळा ते तुमच्या संघर्षाची थट्टाही करतात. त्यामुळे मन दुखावतं आणि आत्मविश्वास डळमळीत होतो. मेहनत शांतपणे करत राहणं जास्त प्रभावी असतं. यश मिळाल्यावरच तुमचे कष्ट आपोआप दिसून येतात. म्हणूनच संघर्षाबद्दल कमी बोला आणि कामावर जास्त लक्ष द्या. नंबर 6, तुमची मोठी स्वप्न. तुमची मोठी स्वप्न आणि महत्त्वाकांक्षा जळणाऱ्या लोकांसमोर उघड करू नका. अशा लोकांना दुसऱ्याचं मोठं विचार करणंही सहन होत नाही. ते तुमच्या स्वप्नांवर हसतात आणि हे तुला जमणार नाही असं म्हणून तुमचं मन खच्ची करतात. कधी ते तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. यामुळे मनात भीती निर्माण होते आणि आत्मविश्वास कमी होतो. स्वप्न मोठी असतील तर संयमही मोठा हवा असतो. ती मनात जपली तरच ती बळकट होतात. योग्य वेळ येईपर्यंत स्वप्नांवर शांतपणे काम करत राहा. पूर्ण झाल्यावरच ती लोकांसमोर येऊ द्या. नंबर 7, तुमचे नातेसंबंध. तुमचे वैयक्तिक नातेसंबंध, कुटुंबातील गोष्टी किंवा जोडीदारासोबतचं नातं जळणाऱ्या लोकांसमोर कधीही उघड करू नका. अशा लोकांना तुमच्या नात्यामधील सुख पाहून घेत नाही. ते लहान गोष्टी मोठ्या करून सांगतात आणि गैरसमज निर्माण करतात. कधी कानभर घालून नात्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे विश्वास कमी होतो आणि नात्यामध्ये तणाव वाढतो. नाती एकदा बिघडली की पुन्हा जुळवणं खूप कठीण होतं. म्हणूनच नात्यांबाबत मर्यादा ठेवणं फार गरजेचं आहे. नाती खाजगी ठेवा आणि त्यांचं संरक्षण करा. नंबर 8, तुमचं पुढचं यश. तुम्ही यशाच्या किती जवळ आहात, पुढची मोठी संधी काय आहे हे जळणाऱ्या लोकांना आधीच सांगू नका. अशा लोकांना शेवटच्या क्षणी अडथळे आणायची सवय असते. ते नकारात्मक बोलून तुमचं मन डळमळीत करतात. कधी अफवा पसरून तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे लक्ष विचलित होतं आणि आत्मविश्वास कमी होतो. यश मिळवण्याआधी शांतता खूप गरजेची असते. जितकं कमी बोलाल तितकं लक्ष कामावर राहील. यश मिळाल्यावरच त्याची घोषणा करा. तेव्हाच कोणालाही तुमचं नुकसान करता येणार नाही. आयुष्यात प्रत्येक माणूस तुमचा हितचिंतक नसतो हे जितक्या लवकर समजेल तितकं तुमचं आयुष्य सुरक्षित राहील. जळणाऱ्या लोकांपासून अंतर ठेवलं, काही गोष्टी गुप्त ठेवल्या तरच तुमची मेहनत, स्वप्न आणि यश सुरक्षित राहतात.
सगळं सगळ्यांना सांगणं शहाणपणाचं नसतं, तर योग्य वेळी योग्य लोकांशीच बोलणं हेच खरं शहाणपण आहे. आजचा हा संदेश तुमचं मन जागं करेल आणि आयुष्यात योग्य निर्णय घ्यायला मदत करेल अशी आशा आहे. असा उपयोगी आणि डोळे उघडणारा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच वास्तव दाखवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे आणखी खोल सत्य आणि उपयोगी विषयांवर बोलायचं असेल तर तेही कमेंटमध्ये लिहा, तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. धन्यवाद.